आपण जेव्हा म्हणतो ना की प्रेयसी, लोकांना प्रेयसी म्हटलं की फक्त girlfriend आठवते. त्याच्या मागचे कारण सोसायटी म्हणा किंवा त्यांची मानसिकता, बरेच सारे कारण असू शकतात. पण माझ्यासाठी तरी प्रेयसी ही खूप स्पेशल गोष्ट आहे. girlfriend ज्या प्रेयसीच्या नावाला लागलं फक्त धब्बा आहे माझ्या मनानुसार. तर आजची पोएम आहे प्रेयसीवरच. ऍक्च्युली आहे ना, प्रेयसी अशी असते की जी प्रियकरावर प्रेम करते, त्याचं सर्वस्व आपलं समजते, आपलं सर्वस्व त्याला देते आणि दोघं मिळून राहतात. कंडिशन कशा देखील येऊ ना, प्रियकर प्रेयसीवर कधी गिवअप करत असतो ना प्रेयसी कधी प्रियकरावर गिवअप करते. हा, हे नाते खूप कॉम्प्लिकेटेड आहे, इतकं इझिली नसतं आणि बरेचदा आयुष्य संपून जातं तरी देखील त्या व्यक्तीला प्रेयसी भेटत नाही. मी खूप लकी आहो, माझ्या आयुष्यामध्ये माझ्यावर प्रेम करणारी प्रेयसी आहे. तिच्यासाठी मी जे सर्वस्व आहे, माझ्यासाठी ती माझं सर्वस्व आहे. आणि आयुष्य हे असंच जगायचं असतं. एका प्रसिद्ध शायरने म्हटलंच आहे ना, कुणी जीव जरी मागितला, मागून मागून काय मागितलंस, असंच म्हणायचं असतं. आयुष्य असंच जगायचं असतं. ठीक आहे, प्रेम करणं सोडायचं नसतं. कोणी प्रेमामध्ये थोडं कमी जास्त बोललं तरी सहन करायचं असतं. कदाचित प्रेम देखील असंच करायचं असतं, कदाचित प्रेम देखील असंच करायचं असतं. आता जेव्हा प्रेयसी म्हणतो तेव्हा लोक बरेचदा म्हणतात की यार प्रेयसीने प्रेयसी राहणं जरुरी आहे. प्रेयसी जेव्हा बायको बनते ना, तेव्हा त्या बायकोमध्ये ती प्रेयसी नसते जिच्यावर आपण प्रेम करतो. बरेचदा हे खरं देखील वाटतं, कारण बरेचदा आपण बघतो की प्रेयसी ही घराला जोडून ठेवणारी असते आणि बायको ही घराला तोडणारी असते. हे बरेचदा आपण प्रॅक्टिकली देखील बघतो आणि लोकांचे विचार देखील असेच असतात. पण तुमच्या आयुष्यात जर अशी प्रेयसी असेल जी तुमची आज बायको असेल आणि ती म्हणत असेल की नाही, तुझे आई वडील माझे आई वडील आहेत, तुझं घर माझं घर, दोघांनी मिळून एक एक तिनका आणत आणत, एक एक तुकडा आणत आणत घरटं बनवूया आणि त्या घरट्यामध्ये सुखाने संसार करूया, तर विश्वास ठेवा तुम्ही खूप लकी आहात. आता प्रेयसीच्या कुशीत सुकून भेटत असतो, बायकोच्या कुशीत आनंद भेटत असतो. भलेही प्रत्येक प्रेयसी बायको होत नाही, पण बायकोचा नेहमीच प्रेयसी बनण्याचा प्रयत्न सुरू असतो.
किती छान लिहिलंय ना की यार बरोबर आहे की यार बायकोला असं वाटतं की याची जी प्रेयसी होती ना त्याप्रमाणे मला बनायचं आहे. परंतु आयुष्यात खूप कमी अशा जोडी असतात ज्याच्यामध्ये या कंडिशन्स फुलफिल होतात. कमेंट करून नक्की सांगा काय तुमच्या आयुष्यामध्ये देखील अशी प्रेयसी आहे अथवा अशी बायको आहे जी तुमची प्रेयसी आहे. प्रत्येक वेळी बायको प्रेयसी बनतेच असं नाही. जिम्मेदारी, वय, परिवार, सोसायटी हे सर्व काही मध्ये येत राहतं आणि हे सर्व मध्ये आल्यामुळे बरेचदा बायकोचा कितीही अट्टहास असला, कितीही प्रयत्न असला की मला या व्यक्तीची प्रेयसी बनायचं आहे, ती बनू शकत नाही. कारण प्रेयसीच्या डोक्यावर जिम्मेदाऱ्या नसतात, मात्र बायकोच्या डोक्यावर खूप साऱ्या जिम्मेदाऱ्या असतात आणि त्या जिम्मेदाऱ्याच्या ओझ्याखाली ती बिचारी बायको केवळ बायको बनून राहून जाते. ती कधी प्रेयसी बनायचा प्रयत्न देखील करत नाही आणि कधी प्रेयसी बनत देखील नाही. प्रेयसी आपल्यापेक्षा प्रियकराचा विचार करते, स्वतःला त्रास देऊन ती सुख देत राहते. तिला माहिती असतं की कदाचित लग्न होणार नाही, पण तरीही ती प्रेम करणं कमी करत नाही. म्हणूनच तर म्हणतात ना, बायको होणं जरा सोपी असतं, पण प्रेयसी बनणं एवढं सोपी नसतं. एक्झॅक्टली. बरेचदा आपण बघतो की यार प्रेम, प्रियकर, प्रेयसी प्रयत्न करतात लग्न करायचं, परंतु जे जोडपे गिव्हअप करतात ना त्यांच्यामध्ये एक गोष्ट कॉमन असते, ते एकमेकांना समजून घेत नाही, एकमेकांच्या प्रेमाला प्रेम देत नाही. हा मग बहाणे असतात हो, माझी कास्ट वेगळी आहे, माझा धर्म वेगळा आहे, मी लॉंग डिस्टन्स मध्ये राहतोय, आणखीन बरेचसे कारण. परंतु एक इंग्लिश मधली म्हण आहे ना की लव्ह फाइंड it's वे. तुम्हाला फक्त प्रेमाला झकझोरून द्यायचं असतं, तुम्हाला प्रेमासमोर आत्मसमर्पण करायचं असतं. इतकं केल्यानंतर ते प्रेम त्याचा मार्ग काढतच. हा, जसं हिंदीमध्ये म्हणतो की जनाबी परीक्षा लेता है, ये परीक्षा लेता है जब तक कि इंसान टूट ना जाए. पर जब वो इंसान टूटना नामुमकिन कर देता है और इंसान प्यार को साझा कर देता है, तो यही प्रेम उसके साथ पीढ़ियों को संवार देती है, उसके पुश्तों को निखार देती है. तर अल्टिमेटली सांगायचं तात्पर्य हेच आहे की प्रेमावर गिव्हअप करायचं नसतं. बाकी अडचणी येत राहतात हो, याला आवडत नाही, त्याला आवडत नाही, असं तसं बरेचसे कारण असतात. पण त्या प्रेमावर गिव्हअप न करता त्या प्रेमासमोर आत्मसमर्पण करून तर बघा, प्रेम आपला मार्ग नक्कीच काढेल. प्रेम आपला मार्ग नक्कीच काढेल. एक प्रेयसी नेहमी सोबत असायलाच हवी. सुखदुःखाची सोबती नेहमी जवळ असायलाच हवी. मी तुझीच आहे, तुझीच राहणार असं बोलणारी हवी. त्यामुळे म्हणतात ना, एक प्रेयसी ही असायलाच हवी, एक प्रेयसी असायलाच हवी. बघा, जर तुमच्या आयुष्यात प्रेम असेल तर त्या प्रेमाला विचारून बघा की तू माझी प्रेयसी राहशील का? जर बायको असेल तर तिला विचारून बघा, तू माझी प्रेयसी बनशील का? आणि जर तुम्ही त्या खूप क्वचित जोडप्यामध्ये येत असाल ना, की जी बायको तुमची प्रेयसी म्हणून देखील वावरते, जी बायको तुमच्यावर प्रेयसीप्रमाणे प्रेम करते, तर खरंच तुम्ही लकी आहात. All the best. If you love someone, keep loving and always remember, love find its way. Fight for your love and one day love will win. धन्यवाद.